नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये स्वागत आहे तुमचे. आंटीची प्रेमकहाणी एकदम वेगळी आणि गोड असू शकते. अशी काही अशी गोष्ट असू शकते. संध्या, एक मध्यमवयीन महिला, तिच्या आयुष्यात एक साधी आणि शांत जीवन जगत होती. ती आपल्या शेजारच्या घरात राहत होती आणि तिच्या दोन मुलांसोबत एकटं बरेच वर्षे राहिली होती. तिचं जीवन हसतमुख आणि प्रेमळ होते, पण तिच्या मनात एक गुप्त इच्छा होती, अशा एका प्रेमाच्या कथा ज्या कधीही तिला अनुभवायला मिळाल्या नव्हत्या. तिच्या शेजारी एक विधुर माणूस, राजन, राहत होता. त्याने आपल्या पत्नीला काही वर्षांपूर्वी गमावलं होतं आणि तितक्याच शांततेत आणि एकटेपणात आयुष्य घालवत होता. त्याचा चेहरा नेहमी तणावाच्या खुणांनी भरलेलं असायचं, पण त्याच्या डोळ्यात एक लहानसा राग आणि त्रास होता. एक दिवस संध्या घरकाम करत असताना राजन तिच्या घराच्या दारावर आला आणि म्हणाला, तुम्ही काही वेळासाठी माझ्या घराला भेट देऊ शकाल का? मला तुमच्या सल्ल्याची आवश्यकता आहे. संध्या थोडं हसून, नक्कीच. मला काय करायचं आहे, असं विचारलं. राजन हसला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक अनोखा चमक आला. तो जरा कंबरेत झुकून तिला म्हणाला, माझ्या बागेत काही झाडं कुजलेली आहेत. तुमच्याकडून काही सल्ला मिळवू शकतो का? संध्याने त्याला समजून घेतलं आणि त्याच्या बागेत एकटीने जाऊन त्याला मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली. ते दोघं मिळून वेळ घालवू लागले, त्याच्या बागेतील गप्पा मारताना. संध्याच्या हसण्याने राजनच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा ताजगी आली. तिने त्याला सांगितलं की त्याच्या घरातील दुःखामुळे त्याच्या चेहऱ्यावर अंधार आहे, पण त्याच्या हसण्याने तो कधीच आंतरिक ऊर्जा मिळवू शकतो. त्यांच्या भेटीदरम्यान दोघं एकमेकांच्या आयुष्याबद्दल बोलू लागले. संध्या, जी नेहमी हसत असायची, ती देखील दुःख आणि एकटेपणाशी झुंजत होती. आणि राजन, जो एका वियोगानंतर जणू काळाच्या ओझ्याखाली दबला होता, त्याला एका गोड मैत्रीचा अनुभव घेता आला. एकदा संध्या घरकाम करत असताना राजन तिला पुन्हा भेटायला आला. तो म्हणाला, तुमच्या हसण्यात आणि तुमच्या ममतेत एक असं काहीतरी आहे, ज्यामुळे माझं हृदय पुन्हा उमलायला लागलं आहे. संध्याला 100 विचार येत होते, पण तिच्या मनामध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली. हे एक गोड आणि नवा अनुभव होता, जो ती कधीही विचारली नव्हती. त्यानंतर त्यांची मैत्री प्रेमात रूपांतरित झाली. ते एकमेकांना समजून, आदराने आणि प्रेमाने जीवन जगू लागले. एकमेकांसाठी दिलेलं समर्थन आणि प्रेम त्यांचा जगण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. राजन आणि संध्या यांची प्रेमकहाणी अशी होती की कधीही एकटेपणा आणि दुःखाच्या क्षणांनी आपल्या मनाला हवी असलेली खरी प्रेमाची सापडत होती. शेजारचं एक साधं घर आणि त्यात होणाऱ्या गोड गप्पा त्यांच्या प्रेमाच्या कथा बनून गेल्या. तुमच्या मनाशी जोडलेली अशी साधी आणि गोड प्रेमकहाणी.